सर्वांना गुड मॉर्निंग. आणि हे बघा माझी छोटीशी रांगोळी जी मी काढलेली आहे. मला तर एवढी काही येत नाही, पण हा हे आहे छोटंसं झाड आणि हे आता हळूहळू मोठं होत आहे. हे मी नर्सरीमधूनच आणली होती. याला छान कोळी कोळी सकाळला अशी छान ऊन पडत आहे झाडांवर. आणि मला हे झाड खूप दिवसापासून पाहिजे होतं आणि हे माझ्या माझ्या मैत्रिणीच्या घरून आणलेलं आहे. एक दोन फुलं वगैरे आणले असेल मी याचे. आणि हे बघा याचे एवढे झालेले आहे. हे एका याचेसुद्धा भरपूर सारे बनतात आणि पूर्ण आपलं टप असं भरून जातात आणि हे मग परत असं मोठं मोठं होत जातात. हे बघा माझ्या गुलाबाच्या झाडाला सुद्धा अशा छान अशा कड्या आलेल्या आहे. हे आता उद्या परवा वगैरे असे छान उगवेलच. तर मला असं छान झाडाला असे कड्या वगैरे आले तर खरंच मला खूप छान आवडतात. फुलं वगैरे आले तर हे बघा याला पण अजून असे फुलं आलेले आहे. हे मुलं काही कचरा वगैरे केला तर हे असं का कुंडीमध्ये टाकून देतात. असे मुलं कार्टून आहे माझ्या घरचे. आणि हे बघा असे झाड छान असं मोठं मोठं झालेलं आहे. आणि मी सव्वा दहाचा टाईम असेल, मी पटापट तयारी माझा आवरून मी निघाली साक्षगंधाला. माझ्या घराजवळचे खूप छान असे रिलेशन खूप छान आहे त्यांचे ना आमचे. तर मी त्यांच्या साक्षगंधाला आली होती. आल्यानंतर सर्वांनी पोहे आणि चाय असं छान सर्वांनी नाश्ता केला आणि सर्वांना खरंच भूक लागली होती आणि मला पण खूप भूक लागली होती. तर हे बघा छान असा चाय असा एन्जॉय करत आहे. आणि खरंच खूप डोकं असं भारी भारी वाटायचं, पण आता चाय घेतल्यानंतर खरंच खूप बरं वाटत होतं. मी असा आता फार खूप कमी चाय घेते, पण आखरी मी चाय पिऊन घेतला कारण की माझं डोकं खूप दुखत होतं. आणि त्यानंतर साक्षगंधाची अशी तयारी सुरू झाली. मी एका ठिकाणी छान अशी बसून व्हिडिओ काढत आहे आणि खरंच खूप छान डेकोरेशन होतं. आणि काही वेळामध्येच साक्षगंध सुरू होणार होतं. तर मुलगा झाला आणि मुलगाचं असं कपडे वगैरे साखरपुडा असं सुरू होता त्याचा. तर खरंच खूप छान होतं, दोघे पण खूप सुंदर होते कपल. आणि हे आहे मुलीचं, मुलीचं पण हे असं साडी वगैरे देणं वगैरे. मग यांची अशी एंगेजमेंट छान झाली. मला तेवढं काही काढायला मिळालं नाही व्हिडिओ वगैरे. आणि त्यानंतर असं जेवण, भूक खूप लागली होती सर्वांना आणि आम्ही असं छान बसून जेवण जेवण केलं आणि त्यानंतर असे छान फोटो वगैरे काढले. तर हे आहे ते फॅमिली ज्यांच्या घरचं जे मेन प्रोग्राम आहे साक्षगंध, तर त्यांच्यासोबत छान असं बसून मी छान व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढले.
आणि मग आम्ही आलो गार्डनमध्ये आणि छान.
आणि त्यानंतर नाही सॉरी हे लॉन आहे त्याच बाजूला. आणि छान असे सर्वजण आपापले फोटो काढत आहे आणि मी त्यांचे असे व्हिडिओ वगैरे काढत आहे. आणि खरंच खूप मजा आली सर्वांनी. मग निघालो आम्ही घरी जायला. खूप टाईम झालेला होता, खूप लेट झालं होतं साक्षगंध, तर त्यामुळे आम्हाला पण इकडे घरी रिटर्न यायला खूप उशीर झाला होता. आणि हे बघा छोटीशी मुलगी छान मस्त अशी बघत आहे <laughs> आणि खरंच खूप गोड आहे ही मुलगी. मस्त माझ्यासोबत वगैरे छान हिने जेवण केलं आणि अशा प्रकारे आम्ही छान आज घरी आलो.